झंकार तू, साजार तू, तुझ्या पायाशी आम्हा राहू दे आई जगदंबे.
जय महेश पब्लिक पर्यंत चॅनल स्वागत आहे Aakash sindhi vlogsला. तर मित्रांनो आज आहे मला वाटतं 28 नोव्हेंबर, तर आज आता आपण चाललोय देवीला. तर मित्रांनो डायरेक्ट भेटूया देवीला, चला.
झंकार तू, साजार तू, तुझ्या पायाशी आम्हा राहू दे आई जगदंबे.
रितेश भाई आपल्याला भेटलेले आहेत, मस्त पांढरा पॅन्ट, काळी पॅन्ट.
बस मित्रा, 2 मिनिट थांबा, फोन करतो तुम्हाला.
फोनवर कोणासंग तरी बोलताना रितेश भाई कोण होतो फोनवरती?
गप ना, रात्री चिंटेत चेष्टा लावली तशी माझी लावू नको आता का बस.
कोण आहे तो फोनवर भाऊ?
मित्र आहे आपला.
खरं का? मला ए मित्र तर ही सोबतच आहे.
अरे लय मित्र आहेत आपल्याकडे, एकच नाही.
असं आहे का? बरं, पण मी तर फोन नाही लावला.
तू कसं मित्र आहे तसे अजून आहेत आपल्याकडे. तू बिझी आहे सर.
कोण आहे तो? बायसेपचं वर्कआउट स्टार्ट केले वायर केबलवरून. तर वायर केबलला उलटा हात पकडायचे मस्तपैकी बायसेपला 2 3, ते स्ट्रेट स्ट्रेट हात धरायचे, लगेच धरायचा. ह्याला सुपर सेट म्हणतात. 2 3 4. तर इथं छोटू बाय आले जिमला. तर छोटू बायची काय प्रक्रिया जिमवर? कुठे गेले ते 3 महिने तुम्ही बाया? पैसा.
छोटू व्हायची चेष्टा करून आपण मस्तपैकी बायसेपचा अजून एक वर्कआउट मारायचा. बायसेपचा वर्कआउट हे मशीनवर मारायचं. 2 3 4 स्लो मारायचं. त्याच्यानंतर लगेच डंबलवर मारायचं. 1 2. ए माझं कसं काय मेंबर आणि लक्षात थांबलेत म्हणून अजून जोश आला, म्हणजे अजून 2-3 रिपिटेशन जास्त मारा. 2 3. आता हॅमर कर मारायचं. लख्यांची दाढी बघ कशी दाखवते स्वतःची. 2 3 4. चला मित्रांनो जाऊया.
मित्रांनो वर्कआउट झालेला आहे. तर आता आपण निघालोय दुकानासाठी, दुकान वाढवायचं निघायचं. चला मित्रांनो भेटूया दुकान.
Thank you.